आम्ही भक्त हो आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं दैवत माझ विठुरखुमाई ओढ मनाची घेऊन जाई दैवत माझं विठुरखुमाई ओढ मनाची घेऊन जाई भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं भक्तीच्या तालात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं बोलाइच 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 हो जय हरि बोलाइच संसार विसरु ओज भगवता चाहिँ कीर्तन रोज संसार विसरु ओज भगवता चाहिँ कीर्तन रोज टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं टाळ्यांच्या गजरात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं चिपणी टाळ मृदंग वाजे विठुरायाचा महिमा गाजे चिपणी टाळ मृदंग वाजे विठुरायाचा महिमा गाजे नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं नाचायला रिंगण घालायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती झेंडा पताका खांद्यावरी विठ्ठल भक्ती देईल स्फूर्ती तुक्याच्या भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं तू भजनात डोलायचं हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं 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 हो जय हरी विठ्ठल बोलायचं बोलाइच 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 हो जय हरि विठल बोलाइच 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 हो जय हरि बोलाइच धन्यवाद